हाय, हॅलो, नमस्कार. मी संध्या स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे संध्याच क्रिएटिव्ह कॉर्नर. आज तुम्हाला मी कोल्हापूरच्या कणेरी मठ इथे व्हिजिट करण्याचा व्हिडिओ शेअर करणार आहे. आम्ही रात्री ट्रेनमध्ये दहाला बसलो होतो, मग सकाळी साडेपाचला कोल्हापूरला पोहोचलो. मग हॉटेल वगैरे केलं, महालक्ष्मी ट्रस्टचंच होतं हॉटेल, चांगलं बऱ्यापैकी छान होतं. मग ते हॉटेल करून फ्रेश होऊन मग नंतर आम्ही बा बाराच्या सुमारात नाश्ता करून मी कणेरी मठला येथे पोहोचलो. मग हे सुरुवातीला एंट्री गेट आहे हे म्युझियमचं. गुफेतून एंट्री होते. मग मध्ये उभेउभ मूर्ती, माणसासारखी मूर्ती स्थापना केलेली होती, म्हणजे ऋषीमुनींची, देवतांची हुबेहूब जसे काय मूर्त्या बोलते असल्यासारखे दिसू लागले होते. मग तिथे पतंजली ऋषी, वाल्मिक ऋषी, वेदव्यास यांची रचना केलेली ग्रंथांचे सुद्धा उल्लेख होतं. ऋषीमुनी जे अक्षरशः ब उभे बसल्यासारखे दिसू लागले होते. आपल्या पुढच्या पिढीला भारतीय संस्कृती माहीत असायला पाहिजे म्हणून ग्रंथात असतात, पण ते लहान मुलं म्हणजे पुढची पिढी कुठं आजकाल पुस्तक वाचण्यामध्ये तेवढं मन घालते. असे उभेउभ चित्रामध्ये किंवा अशा ठिकाणी वाचलं ना, मग ते लक्षात असतं, मग ते लक्ष देऊन पाहतात आणि पाह बघतात. तिथं जे चित्रकला वगैरे असते त्यानुसार त्यांना लक्षात पटकन राहते, म्हणून ही व्यवस्थितपणे इथं मांडणी केलेली आहे. अशी वेगळी प्र प्रकारची काहीतरी रचना मुलांना दाखवलं ना दाखवलं तर तो लवकर डोक्यात जातं. आणि हे राम आणि लक्ष्मण शबरीचे बोरं खायला येतात. हे पूर्वी पण शस्त्रक्रिया व्हायची अशी ऋषीमुनी करायचे. आणि हे गुरुकुल आहेत, म्हणजे जे जे शाळेप्रमाणे असायचं. आणि हे औषधी तयार करायचं आहे. इथून पुढे सुरू होते पहा खेड्यातील जीवनशैली, जे कुठेतरी हरवत चाललेली आहे. वडाच्या झाडाखाली कट्ट्यावर असं वयस्कर माणसाची चर्चा रंगत होती. वासुदेव आला रे वासुदेव आला असं म्हणत तो वासुदेव आलेला सुद्धा चित्र काढलेलं आहे, तिथं आकृती मांडलेली आहे. इथं दत्त विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये भजनाचे हे चालू आहे. हे गारुड्याचं हेच हे कुंभाराचं घर आहे. हे कुंभाराच्या घरापुढे त्यांचे लेकरं बाळ खेळत आहेत. हे सुताराचं घर आहे. हे मास मासावळ्या जे पकडतात ते मासाचा नेट बनवत आहे तो. हे सुताराचं घर आहे. इथं पतोळ्या बनवायचं काम करते ती बाई. कोंबड्याचा खुराडा तयार करतात पहा, ते ते बुरुड म्हणतात ना, बुरुडांचं घर आहे. इथं देवीच्या नावानं गोंधळ घातलेलं असतं ना, ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. असं वाटतंय की उभे उभ माणसं, गोंधळ घातलेले माणसं उभे उभे थांबलेले आहेत का काय. हे पोचमाला जाऊन आलेले आहेत. हे शिवणकाम शिवणकाम करणाऱ्याचं घर आहे. हे गावची पंचायत आहे. काही घडलं ना मग ते पंचायतमध्ये त्यांचा निवारा होतो. हे हे कासाराचं घर आहे. लेपणं थुपणं किती भारी असतं पूर्वीच्या काळचं ते.
हे वारकाचं घर आहे पहा. इथं भाजीवाले बसलेले आहेत आणि तिथेच भा बाजूला चित्र जे दाखवतात ना ते चित्र ते आहे. खिल्लारी बैलाची जोडी किती भारी आहे पहा. शेतामध्ये पहा रास करत आहे ते व्यवस्थितपणे. ते पाहून वाटतच नव्हतं की ती मूर्ती आहे, ते अक्षरशः ते स्वतः जिवंत आहेत असं वाटत होतं. हे किल्लारी बैलाची जोड्याची बैलगाडी किती भारी आहे पहा. पूर्वी सांडवर असं क- पाणी भरून आणायचे, बोर आणि ह्याचं काय हे नव्हतं ना अगोदर. एक मुलगी तारेवरची कसरत केलेली आहे ते पण दाखवलेलं आहे. घोड्याचे खेळ दाखवलेला आहे. इथून जत्रा जत्रा जी गावची जत्रा असते ना ती दाखवलेली आहे इथे. गावच्या जत्रेची रथयात्रा आहे इथे. पुढे बाजा मागं आरती घेऊन. गावच्या यात्रेमध्ये विविध प्रकारचे स्टॉल लागलेले असतात पहा, ते सुद्धा हुबेहूब दाखवण्यात आलेलं आहे इथं. हे पितळेचे तांब्याचे भांड्याचे स्टॉल आहेत पहा. आणि हे संदूक पेट्याचं स्टॉल आहे. इथे टबला, मोठे टबले, छोटे टबल्याचं स्टॉल आहे. रथ पहा किती खूप मोठं दिसतंय रथयात्रा. आणि हे गाय घण्यात तेलाचं घण आहे, तेलाचं घणं काढता येतो. आणि इथं मोठा राज हे वाडा होता खूप मोठा, म्हणजे पाटलांचा वाडा. त्यापुढे ते नारद मुनी आणि असं ते वेश घेऊन आलेले असतात ते. बसण्यासाठी व्यवस्था होती पहा. प्रत्येक गोष्ट अद्भुत होती. आता इथून सुरू होते सिद्धगिरी डिवाइन गार्डन. गार्डनची पण खूप बघायसारखं गार्डन आहे. ह्यामध्ये अष्ट अष्ट विनायकांची मूर्ती होते. हे ऋषीमुनींचं पेंडॉल हे आहे, मूर्ती आहे तिथं. बरंच काही पाहायसारखं होतं, मला तर खूप आवडलं. आणि हे सकुलंट आहेत, बऱ्यापैकी छान होते. मी आतापर्यंत नाही पाहिले होते असे सकुलंट. हे प्रोटेक्टिव्हपणे वाढवलं तरच वाढतात. म्हणजे अगोदर ह्याला लिंबाचं झाड होतं आणि त्यामध्ये व्हाईट नेट होतं, त्या त्याच्यामुळे ते व्यवस्थित प्रोटेक्टिव्ह होते आणि असं वाढलं तरच ते वाढवतात. आणि व्हेरायटी खूप छान छान होती तिथे सकुलंटचे. आणि आम्ही त्यानंतर गेलो शाहू पॅलेसला. मग नंतर जेवण करून हॉटेलला गेलो. हे व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा मला. बाय.
नाही एवढं.